तुम्हारा अब हम तो गए परदेसी, तेरा यहाँ कोई नहीं।
अनुराधा पौडवाल. बोलो गजानन महाराज की जय. आणि सर्वात मोठा हे मनोरंजन आहे काकू माझं. मी असं कोणी मनाले लावून घेऊ नका. मी लेकराईले लय बोलतो, मजा करतो बेटा मी. त्याशिवाय कीर्तन कोणी ऐकत नाही. आता तो काळ गेला, हे डिजिटल युग आहे, ते काळ गेला. एक होता राजा, त्यानं खाल्ला भजा, मग काय पाहता. आता कोणी ऐकायला तयार नाही. आत्मा पुनर्जन्म ऐकत नाही. काल मी पाहिलं ना पंचवीस विमान, तेही फाईट गजानन महाराजचं <clears throat> मंदिर बांधलं आणि मिलिटरी वाल्याचे विमान होते. माझ्या विद्यार्थ्यांनो, आपण कायले पाहिलं रे विमान? तसा विमानात बसलो मी, मी विमानात बसलो. प्रफुल्ल पाटलानं दिलं होतं विमान एका दिवसासाठी. मग आमच्या बाया आणि माणसं आम्ही विमानात बसलो. आम्ही खेड्यातले साधे भोळे लोक, काही एवढ्याले श्रद्धा कपूर सारख्या आमच्या बायकाही नव्हत्या, कोरडवाहू बायका आमच्या. तेलाचा पत्ता आहे तर पत्ता आहे, फॅरेन लवलीची तीन महिन्यापासून भेट नाही, असं आता कंडिशन. मग आम्हाला विमानातले लोक म्हणत, पाटील साहेब तुम्ही मोर्चाले चालले काय म्हणे. आता खेड्यातला कारभार आपला कठीण काम. आता तुम्ही पळता तर शहरातले बापा स्टँडर्ड आहे, तुमचे मालक, तुमच्या कंपन्या, तुमच्या, आम्ही आहोत शेतकरी लोक, तुमच्या, तुम्ही तिकडचेच आहात. आमच्या कापसाचे भाव काही वाढले नाहीत पाटील, काय विचारता. सात हजार लावले, सहा हजार आला एक हजार. सोयाबीनचे भाव डाऊन, तुरीचे तूर घरात आली न तुरीचे भाव डाऊन. मग आमचे शेतकरी कुर्बानी.
कुर्बानी कुर्बानी अल्लाह को प्यारी है कुर्बानी, कुर्बानी कुर्बानी कुर्बानी.
तुमच्याकडे ऊस आहे, दहा फुटावर ऊस आहे, गोलच गोल. आमच्याकडे ऊस नाही पाटील साहेब, म्हणून तर विदर्भ फुलला.
बोल नका सांगा बोल नका म्हणा,
इथं अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, सर्वे विधवा बायकावाले जिल्हे आहे.
बोल नका ना.
विधवा म्हणजे कोरडवाहू, नो इनकमिंग, आउट गोईंग जास्त आहे महाराज. आणि म्हणून आमच्या जिल्ह्यात आत्महत्या आहे. पण तुमच्या लोकांचा गैरसमज आहे की आम्ही आत्महत्या करतो. का करतो? जेवढे लावणी निघत नाहीत ना हो. कराव तर काय कराव? ऐदी आहेत म्हणतात. असे कसे ऐदी? उत्पन्न तुम्हाला एका एकरात किती लाखाचं आहे?
एक दीड लाख, दीड लाख आम्हाला एकरी आठ क्विंटल सोयाबीन कुकून खाव, आठ चुकू बत्तीस, बत्तीस हजार लागले, वीस हजार उरले दहा हजार. सांगा काय करा? असं आहे. जय जवान मेला किसान, असली परिस्थिती आहे.
जय किसान.
पण तुम्ही पाटलांनाही सामावून घेतलं बापा तुमच्या या जागेत. एका लाईन तथून गाडी आणली ना, ते एकच लाईन, क्या बात है, सर्वे ऑनलाईन करून टाकले तुम्ही. म्हणून एवढा आनंद आहे. बाल्याची माय, बाल्याचा बाप पुणेमध्ये कंपनीमध्ये याच्या मस्त कारभार आहे. आणि म्हणून मी तुम्हा माईबापांना धन्यवाद देतो. गजानन बाबांना सर्वांना एकत्रित केलं. असे एकत्रित राहा, मिळून मिसळून राहा. मला तुमचे सर्व पाहुणे मंडळी दिसले. बरं, याच्यात वंजारी आहेत, भंजारी आहेत, आदिवासी आहेत, भोई आहेत, मराठा आहेत, कुणबी आहेत, धनगर आहेत, अठरा पगड जातीचे लोक आहेत. खूप आनंद झाला. त्याच्यात शिंपी नव्हता, मी आलो कपडे शिवायले. आमच्या जातीले हलकट समजत नका जाऊ, तुम्ही सांगून देतो. आम्हाला हलकट समजाल तर आम्ही कपडे शिवणं बंद करू. आम्ही जर कपडे शिवणं बंद केले तर तुमची ब्ल्यू फिल्म झाल्याशिवाय राहणार नाही. बिना कपड्याचे फिराल. आम्ही कुंभाराव म्हणून विठ्ठला
तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार,
सर्वांची
वर तुझेची मातीला आकार.
ए बाळा, पक्ष सोडून चालला काय अपक्ष?
विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
अरे आई बाबा इथं आहेत ना, घरी कोणी नाही. तुझे पप्पा येत नाहीत, तुझी मम्मी आल्याशिवाय. कोणीही माणसानं घरी जाऊन दाखवा, एक लाख रुपये हरतो. एक लाख कमी होतील काय? पाच लाख रुपये देतो, घरी जाऊन दाखवा. एकही जाणार नाही मॅडम. जोपर्यंत तुम्ही इथं बसू ना तो तोपर्यंत एकही पा साहेब घरी जात नाही. कारण घरी जाऊन करीन काय? विरोधी पार्टी सारखा बशीन फिरत या कोपऱ्याहून त्या कोपऱ्यालो. कावा येते घरी रामकृष्ण हरी, कावा येते घरी राम.
असं आहे. म्हणून मी गॅरंटी काढून घेतो का बाळा तुम्ही जाऊ नको बेटा, तू तू गेली की जवाई थांबतच नाही, एवढ्या लवकर डबल मारते गंमतच. हॅलो, बरं बरं येतो. तू तू गेलता का रे घरी? घरी कोणीच नाही ना, तुझी मम्मी इथंच आहे आणि पप्पाही इथंच आहे. असं आहे. एक मिनिट भजन करू आपण जरा. गोपाला गोपाला
गोपाला देवकनंदन गोपाला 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 गाडगे बाबा गोपाला.
बोलो गजानन महाराज की जरा जोरात.
जय
राष्ट्र संत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे बाबा की, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा, ज्ञानेश्वर भगवान की,
जय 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 जय. गोपाला गोपाला गाडगे बाबा गोपाला जय.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की,
गोपाला तुकडोजी बाबा गोपाला गोपाला शाहू ज्योती गोपाला गोपाला
राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, दारू पिणाऱ्या
विजय असो.
अण्णाभाऊ गोपाला गोपाला
आपल्या बापाचा, सुंदर बायको असताना दुसऱ्या बाईवर नजर ठेवणाऱ्या हरामखोराचा. आपली नियत खराब होऊ नये, आपल्या बायकोतच समाधान मानावं, यासाठी गजानन बाबा आहे. नाम तुझे घेता देवा.
होई समाधान.
अरे साधू संत या करताय, आपली नियत खराब होऊ नये. काल शिवजयंती होती का रे बेटा?
तुझ्यापरी लागो माझे तन मन ध्यान.
शिवजयंती म्हणा जय जिजाऊ, म्हणा जय शिवराय, जय जिजाऊ, हा जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराया, जय शिवराया,
हा मी जय भीमाई म्हणतो, तुम्ही जय भीमराय म्हणा, जय भीमाई.
जय भीमराया.
वा, मुलं मस्त तयार आहे. एवढंच पोरग जर तबला एक्सपर्ट आहे, संस्काराचा ठेवा आहे, म्हणून झुकेंगा नाही.
साला
चला मागचे शब्द म्हणत जा.
दारू पिऊन नालीत पडला घरवाला, बायकोले म्हणते मैं झुकूंगा नहीं.
साला
नाही साला ते मागचे शब्द बोलत जा.
इन सभी ने देश को लूटा लूटा, मंत्री बनाओ हमको, और पिया तो क्या हुआ, झुकेंगा नहीं.
साला.
इलेक्ट्रिकचे खंबे को बोलता साले बीच में क्यों आए? त्या इलेक्ट्रिकच्या खंब्याला म्हणते बीच में क्यों आए, आणि त्याला ठोस मारली की त्याचं डोकं फुटते, म्हणते मैं फुटूंगा नहीं साला. दोन रट्टे पाठीवर पडले की उबळा तिबळा पडला आणि उठल्यावर म्हणतो मैं उठेंगा नाही.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा.
हा, एस टी पुढे रस्त्यावर.